आपल्या आयुष्यात असे काही प्रसंग घडतात की आपल्याला वाटतं की बस, आता संपलं, आता यापुढे काहीच नाही. पण एक लक्षात घ्या, ज्यावेळी असं वाटेल तेव्हा क्रिएटरनी किंवा या नियतीने असं काही खेळी खेळलेली असती की जेणेकरून तुम्ही त्या दुःखातून उभं राहून पुढे चालावं. कदाचित काही लोकांना हे समजतं, पण काही लोकांना हे समजायला वेळ लागतो. तर मला एवढंच म्हणायचं आहे, कधी असा प्रॉब्लेम आला खचून जाऊ नका. जर 10 दरवाजेपैकी 9 दरवाजे बंद असतील तर एक दरवाजा तरी असतो, फक्त तो आपण शोधायचा असतो. आपण म्हणतो देव माझं काम करतो, नाही, देव म्हणतो की तू कर, मी पाठीशी आहे, तू पाऊल तर टाक. म्हणून खचून जाण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःवर कॉन्फिडन्स लेवल आपली लो करायची नाही आणि आपण स्वतःवर फोकस करायचा की कसं ह्या प्रॉब्लेममधून बाहेर पडू. कारण कुठलंही दुःख असंच येत नाही. ज्यावेळी खूप मोठं दुःख येतं त्यानंतर आपल्यासाठी सुख ठेवलेलं असतं, पण आपण ते दुःख पार करून जातो तेव्हा ते मिळतं. जसं हिरा मिळण्यासाठी खाण खांदायला लागते, बरोबर? जेव्हा खांदता त्यानंतर आपल्याला एक हिरा भेटतो. सेम तसंच आयुष्याचं आहे. बघा, पटलं तर.